मंडळी, तुम्ही अनेकदा शेतीतून या व्यक्तीने हे पीक घेतलं आणि तो करोडपती झाला, त्या शेतकऱ्याने ते पीक घेतलं तो लखपती झाला, त्याने हे हे केलं, त्याने ते ते केलं असं म्हणत अनेक तरुण युवक युवतींच्या शेतीविषयक कथा तुम्ही ऐकल्या असतीलच. अनेकांची त्याबद्दलची वेगवेगळी मतं असू शकतात, मात्र हे खरंच घडतं का हो? तर हो असं उत्तर द्यावं लागेल. आणि ऋषिकेश ढाणे या शेतकऱ्याबद्दल तर हमखास म्हणावं लागेल की ह्या तरुण शेतकऱ्यानं कोरफडीच्या माध्यमातून स्वतःला करोडपती केलेलं आहे. अर्थात शेती म्हटलं की सगळी कामं लगेच होत नाहीतच, मात्र ऋषिकेश ढाणेंच्या या शेतीच्या प्रवासाबद्दल या गोष्टी अधोरेखित होतात की या पठ्ठ्याने शेतीतून सुद्धा करोडपती होऊ शकतो हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. मात्र त्याचा हा प्रवास प्रचंड कष्टाचा होता. कोरफड लावू नका, काट्याचं झाड लावायचं नसतं असं सांगणारे लोक असताना सगळे गैरसमज बाजूला ठेवून त्याच कोरफडीच्या आधारावर आज स्वतःचं घर सुद्धा 1 करोडच्या आसपास बांधणाऱ्या ऋषिकेशने हे सगळं कसं काय शक्य केलं? त्याला त्यासाठी किती खस्ता खाव्या लागल्या? गैरसमज तोडून तो पुढे कसा काय गेला? पायात घालायला चप्पल नसायची तिथं आता ऋषिकेश शेतीच्या जीवावर इतकं मोठं साम्राज्य कसं काय उभं करू शकला? आणि याच मंडळी कोरफडीच्या जीवावर त्याने 3 एकरावरून थेट आता 15-16 एकराचं शेत कसं काय केलं? हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सातारा जिल्ह्यातील निनाम पाडळी येथील ऋषिकेश ढाणे हा एका सामान्य कुटुंबातला मुलगा. वडील जिथे कामाला होते तिथे त्यांचा तुटपुंजा पगार व शेतीतून येईल ते उत्पन्न यावर त्यांचं घर चालायचं. कसं बसं 10वी व 12वीचे शिक्षण पूर्ण केल्यावर पुढे ऋषिकेश यांना शेतीविषयक शिक्षण घ्यायचं होतं. त्यासाठी त्यांनी त्या पद्धतीचे शिक्षण घेतले सुद्धा व पुढे घरच्यांना पैशाचा आधार म्हणून सेल्समध्ये जॉब चालू केला. या सेल्सच्या जॉबमुळे त्यांना आर्थिक आधार थोडाफार होताच, मात्र काही मर्यादा पडत असल्याने त्यांनी शेतातच काही पूरक व्यवसाय करता येईल का असं ठरवलं आणि सर्वप्रथम त्यांनी रोपे विकायला सुरुवात केली. यात त्यांनी मार्केटचा अभ्यास केला. यातून त्यांना समजलं की शेवग्याची रोपे ही लोकांना जास्त लागतायत, म्हणून थेट शेवग्यावर त्यांनी भर दिला. यातच त्यांची शेतकऱ्यांना समजून सांगण्याची पद्धत पाहून अनेक शेतकऱ्यांनी त्यांची रोपे खरेदी केली. यातच पुढे ऋषिकेश यांना वाटलं की फळांची रोपे ही आपण विकूयात. यासाठी ते रोप विक्री केंद्रात पोहोचले. मात्र तिथे गेल्यावर पैशाची अडचण भासली आणि ते परत फिरले. मात्र तिथून येताना एक व्यक्ती त्यांना असा भेटला आणि त्याने सांगितले की थोडं पुढे गेल्यावर अडचणीच्या जागेत बरीच आंब्याची रोपे तुला उगवलेली दिसतील, ती घेऊन जा. ऋषिकेश यांना ते ऐकून हायसं वाटलं. ते तिथे गेले आणि त्यांनी तेथील नुकतीच उगवलेली रोपे घेतली. त्याला कलम केलं, थोडी मोठी होऊ दिली आणि नंतर मार्केटमध्ये ती विक्रीला आणली. मात्र रोप विक्री हा व्यवसाय पावसाळा आला की शांत होतो, यामुळे पुढे काय करावं हे त्यांना समजेना. याच्यातच त्यांनी शेतात बाकी पिके घेतली होतीच. मात्र एक दिवस त्यांना कोरफडीबद्दल काही माहिती मिळाली. त्यासाठी ते एका ठिकाणी माहिती घेण्यासाठी सुद्धा गेले. तिथे त्यांना तुम्ही कोरफड लागवड करा, नंतर ते आम्हाला द्या, आम्ही ती कंपनीला विकून तुमचे पैसे देऊ असं सांगितलं. यावर ऋषिकेश यांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यावर थोडी वेगळी उत्तरे त्यांच्याकडून आल्यावर त्यांनी ठरवलं की कोरफडीची सगळी माहिती आता आपण घ्यायची. मात्र तेव्हा त्यांना समजलं की अनेक शेतकऱ्यांनी लावलेली कोरफड आता शेतात माल न उचलल्याने पडून आहे. तेव्हा 2007 साली ते एका शेतकऱ्याकडे गेले. त्यांनी काही एकर कोरफड लावली होती. ते त्या शेतकऱ्याला असं म्हणाले की मला कोरफड लावायची, रोपं हवी आहेत. त्यावर त्या शेतकऱ्याने तरुण ऋषिकेशकडे खालून वरपर्यंत पाहिलं व म्हणाले, बाहेर काय चाललंय तुला माहित नाही का?
कोरफडी लोकांच्या रानात पडू नये, त्या कितीतरी जणांनी त्यावर ट्रॅक्टर फिरवलाय, कंपनीवाला आलाच नाही, आता तू काय करणार आहे त्या कोरफडीचं आणि तुला कशाला कोरफड पाहिजे? यावर ऋषिकेश असं म्हणाले की ते काय का असना, तुम्ही देत असाल तर सांगा. त्यावर त्या शेतकऱ्यानं तुला पाहिजे तेवढी नाही असं सांगितलं. शेतकरी असले तरी ऋषिकेश यांना कोरफड काढायची कशी हे त्यांना ठाऊक नव्हतं. ते सोबत फावडं व घमेलं घेऊन गेले होते. यानंतर त्यांनी ती रोपे सहज उपडली आणि घरच्या 1 एकरच्या आसपास त्यांनी त्याची लागवड केली. ती लागवड करताना त्यांना अनेकांनी सांगितलं की अरे काटं येते त्याला, असं काट्याचं पीक रानात लावायचं नसतं, बघतोय ना शेतकऱ्यांची काय अवस्था झाली ते. यावर ऋषिकेशांनी लोकांचं फक्त ऐकून घेतलं, मात्र त्यांना जे स्वतःला करायचं आहे तेच त्यांनी केलं. 1.25 वर्षांनी कोरफड काढायला सुरुवात झाली. कामाला न लाजणे हे ठरवून आणि सेल्सचा अनुभव पाठीशी घेऊन त्यांनी कोरफड सायकलवर नेऊन कंपन्यांना ते अप्रोच झाले. शेतकरी थेट आपल्याकडे आलाय, क्वालिटी पण चांगली आहे हे पाहून कंपन्यांनी ऋषिकेश ढाणे यांची कोरफड विकत घेतली. यातून त्यांना चांगला फायदाही झाला. ज्या काट्याच्या झाडामुळे त्रास होतो त्याच झाडानं पैसे मिळवून दिले हे ऋषिकेश यांनी दाखवून दिलं. मात्र हे पहिलंच पीक होतं. दुसऱ्या वेळेस कोरफड लावताना पुन्हा 1.25 वर्ष थांबायला लागणार होतं. या काळात मग त्यांनी ब्रोकोली, बटाटा भाज्या किंवा बाकीच्या फळभाज्या यासारखी पिके घेतली. त्यामुळे त्यांना मधला काळ सुद्धा चांगला गेला. तोपर्यंत ऋषिकेशांनी कोरफडीचे मार्केट व तिची गरज कशा कशाला असते हे समजून घेतलं होतं. यातच त्यांनी सेंद्रिय खतेही बनवायला सुरुवात केली होती. त्याच्यातूनही त्यांना आर्थिक चांगला फायदा होत होता. पुढची कोरफड काढायला आल्यावर तोपर्यंत ऋषिकेश यांनी बरीच माहिती गोळा केली होती. पारंपरिक न राहता नव्या पद्धतीने ते चालले होते. पुढे 3-4 वेळा कोरफडीचे पीक घेतल्यावर त्यांनी तोपर्यंत अनेक कंपन्यांना कोरफड विकून चांगले पैसे कमवले. मात्र एक दिवस त्यांनी असं ठरवलं की आपण स्वतःच्या शेतात कोरफडीपासून पेस्टिसाइड्स बनवूयात, जेल बनवूयात आणि ते बाहेर कंपन्यांना विकूयात. यासाठी 3 एकर क्षेत्र त्यांचं कमी पडणार होतं. त्यांनी मग साठलेल्या पैशातून नवं क्षेत्र खरेदी केलं, पाण्याचं नियोजन केलं, ठिबक केलं व पुढच्या पिकातून स्वतःच कोरफडीतून प्रॉडक्ट बनवायला सुरुवात केली. स्प्रेडर आणि पेस्ट कंट्रोलर हे 2 प्रॉडक्ट त्यांनी बनवले. याच्यात ऋषिकेशांना चांगला नफा होऊ लागला. पुढे यासाठी ऋषिकेशांनी काही मुलांना सेल्ससाठी कामालाही ठेवलं होतं व अनेक कंपन्यांना ते पुढे अप्रोच झाले. मंडळी, ऋषिकेशांनी कोरफडीतून सुरुवात केलीच, मात्र त्यापूर्वी त्यांनी रोपे विकून सुरुवात केली होती. ते सांगतात की कोरफड ही आहेच, मात्र त्यापूर्वी केलेली रोपांची विक्री किंवा बाकी बरंच काही यामुळे कोरफडीपर्यंत मला पोहोचता आलं. याच्यात मंडळी त्यांनी गवती चहाचं सुद्धा पीक लावलं होतं. एकरभर क्षेत्रात गवती चहाचा 1.5 लाखाचा फायदा त्यांना झाला होता. आल्याचं पीक सारखं घेत नसले तरी एकदा त्याचे पीक घेऊन दर नव्हता, तेव्हा त्यांनी त्याची पावडर करून 25 लाखाचा त्याचा व्यवसाय केला. त्यातच हळदीचे पीकही घेतलं होतं, त्याचाही फायदा कोरफडीच्या व्यवसायासाठी त्यांना झाला. आज मंडळी या सगळ्या प्रवासात ऋषिकेश असं सांगतात की कुठल्याही गोष्टीला घरच्यांनी अडवलेलं नाहीये. मात्र ऋषिकेश हे नेहमीच व्यवसायात सावध राहिले. कोरफड असेल, कुणी काही शेतीविषयक अजून काही घेऊन आलं की ते थेट बोलायचे. त्यामुळे त्यांनी अनेक कंपन्यांच्या माणसांना प्रश्न विचारून गार केलेलं आहे. कारण कोरफडीबाबत अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं असताना ऋषिकेश यांनी धाडस करून ते पीक ते स्वतः घ्यायला लागले आणि स्वतः सगळं पुढं होऊन केलं. त्यामुळे प्रसंगी स्वतःच्या शेतातील कोरफड सुरुवातीला त्यांनी सायकलवर जाऊन तिचे सॅम्पल लोकांना दिले होते आणि नंतर ती विकली सुद्धा होती. लाजायचं नाही आणि मागं सरायचं नाही हे त्यांनी ठरवलं होतं.
शेती शिक्षण घेऊन त्यांनी पुढे त्याचा फायदा शेतीसाठी केला आणि नुसतं पीक घे इतकंच न करता मार्केटचा अभ्यास करत त्याचं कोरफडीपासून जेल, पेस्टिसाइड्स बनवल्या. आज या सगळ्याचा टर्नओव्हर मंडळी हा करोडोत जातोय. स्वतः कोरफडीपासून विविध प्रॉडक्ट्स बनवणे, उत्पन्न घेणे, तसेच बाकी शेतकऱ्यांकडून ही माल विकत घेणे यामुळे त्यांचे मार्केटमध्ये नाव झाले. यामुळे त्यांच्या कोरफडीला मागणी वाढली. मंडळी, एकेकाळी चप्पल सुद्धा घालायला नसणाऱ्या तसेच कोरफडीला काटे असतात, ती लावायची नसते असं सांगून त्या सर्व गोष्टींना बाजूला सारत कोरफडीतून 1 कोटीचं घर बांधणाऱ्या ऋषिकेश ढाणे यांच्यावर आज कोणतंही कर्ज नाही असं ते अभिमानानं सांगतात. हे सगळं कोरफडीमुळे झालं असंही ते आवर्जून बोलतात. 3 एकरातील शेतीवरून मंडळी आज ऋषिकेश ढाणेंनी 15 एकराच्या वर शेती खरेदी केलेली आहे. शेतकरी सुद्धा शेतीतून चांगले उत्पन्न घेऊन पुढे कमर्शियल विचार करू शकतो हे ऋषिकेश ढाणेंनी दाखवून दिलंय. ऋषिकेश असं सांगतात की त्यांचे भाऊ व कुटुंबीय यांनीही त्यांच्यासाठी भरपूर मदत केलेली आहे. यामुळे एकेकाळी व्यवसायास पैसे नसलेला तसेच सायकलवरून कोरफडीचे सॅम्पल लोकांना दाखवणारा एक शेतकरी आता करोडपती झालाय. मंडळी, शेती करणं तसं मेहनतीचं काम, सगळंच लगेच होईल असं नाही. मात्र पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देत त्याचं अभ्यासपूर्वक व्यावसायीकरण करत राहणं याचं चांगलं उदाहरण ऋषिकेश ढाणेंनी अनेकांच्या समोर ठेवलंय. या सगळ्या त्यांच्या प्रवासाबद्दल मंडळी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच शेतीविषयक अजून असे कोणते व्हिडिओज तुम्हाला हवे आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.